ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. अभिनेत्री प्राजक्ता माळी आमदार सुरेश धस यांच्यावर संतापली, पहा थेटच काय म्हणाली. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. बीड जिल्ह्यातील भाजपचे आमदार सुरेश धस यांनी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिच्या संदर्भात केलेल्या टिप्पणीनंतर अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने स्वतः पत्रकार परिषद घेत यामध्ये आमदार सुरेश धस यांनी केलेल्या टिप्पणीनंतर प्रचंड संताप व्यक्त करत थेटपणे काय म्हणाले पाहावे.
माझा एक बेसिक प्रश्न आहे सुरेश धस साहेबांना. तुम्ही एक राजकारणी आहात, आम्ही एक कलाकार आहोत. तुम्ही एका दुसऱ्या राजकारणावर कुठेतरी कुरघोडी करताय, टीका करताय, तुमचं जे काय चालू आहे, तुमचं जे काय चालू आहे लखलाभ, तुम्ही ते करत राहा. या सगळ्यांमध्ये तुम्ही कलाकारांना का खेचता? आम्हा कलाकारांचा ह्याच्यामध्ये काय संबंध काय? बीडमध्ये काहीतरी कायदा सुव्यवस्थेचा काही प्रश्न निर्माण झालेला आहे, त्याच्यावर भाष्य करत असताना कलाकारांवर गाडी का घसरते? बर, ते इव्हेंट मॅनेजमेंट विषयी काहीतरी सांगत होते की यांच्याकडून शिकावं इव्हेंट मॅनेजमेंट, मान्य. पण मग महिला कलाकारांचीच का नावं येतात का? परळीला कधीच कोणी पुरुष कलाकार गेला नाही का हो कार्यक्रमाला? त्यांची नावं का नाही येत? इव्हेंटमेंटचं तुम्हाला जर एक उदाहरण द्यायचंय तर पुरुष कलाकारांची नावं घ्या ना.
सध्या बीड जिल्ह्यात होत असलेल्या आरोप प्रत्यारोपामध्ये भाजपचे आमदार सुरेश धस यांनी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिच्या संदर्भात एक टिप्पणी केली. या टिप्पणीनंतर अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने पत्रकार परिषद घेत आमदार सुरेश धस यांना काय म्हणाले या संदर्भात आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.